नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, भारतीय समाजात वास्तुशास्त्राला खूप महत्त्वाचे स्थान आहे. वास्तुशास्त्राचा उगम भारतात झाला आणि आज जगभरातील लोक वास्तूच्या नियमांचे पालन करून घरे बांधित आहेत. जर तुमच्या घराची वास्तू बरोबर असेल तर तुमच्या जीवनात सकारात्मकता येते आणि चुकीच्या वास्तूमुळे आयुष्यात अडचणी देखील येऊ शकतात. मित्रो, अशा परिस्थितीत आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुमच्या घरात वास्तुदोष असल्यास तुम्हाला कोणत्या प्रकारचे संकेत मिळतात. मित्रो, जर तुमच्या घरात लावलेली झाडे सुकत असतील आणि खत आणि पाणी देऊनही वाढू शकत नसतील तर याचा अर्थ तुमच्या घरात वास्तुदोष असू शकतो. वास्तुदोषांमुळे झाडांची कितीही काळजी घेतली तरी त्यांची भरभराट होत नाही. मित्रो, जर तुमची किंवा तुमच्या कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत आजारी पडत असेल आणि आजारांमुळे तुमचे पैसे खर्च होत असतील तर समजा तुमच्या घरात वास्तुदोष आहे. यासोबतच वास्तुदोषामुळे तुम्हाला डोकेदुखी, सांधेदुखी किंवा पाठदुखीचा त्रास देखील होऊ शकतो. मित्रो, खूप मेहनत करूनही तुम्हाला सतत अपयश येत असेल तर समजून जा की तुमच्या घरामध्ये नक्कीच वास्तुदोष आहे. वास्तुदोषामुळे तुमचे प्रमोशन थांबू शकते, तुमचे उत्पन्नही वाढू शकत नाही आणि तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणीही अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मित्रो, तुमच्यासोबत अचानक एखादी दुर्घटना घडली किंवा तुम्हाला सातत्याने वाईट बातम्या ऐकायला मिळत असतील तर हे देखील वास्तुदोषाचे लक्षण मानले जाते. अशा परिस्थितीत तुम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रासाला सामोरे जावे लागू शकते आणि तुमच्यासोबतच तुमच्या कुटुंबातील सदस्यावरही अप्रिय घटना घडू शकतात. मित्रो, जर तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू जसे की टी व्ही, फ्रीज, मोबाईल इत्यादी वारंवार खराब होत असतील तर हे देखील वास्तुदोषाचे लक्षण आहे. या गोष्टी खराब झाल्यामुळे तुमचा खर्च वाढतो आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या कमकुवत होत जातात. मित्रो, वास्तुदोष दूर करण्यासाठी काय करावे तेही आता आपण समजून घेऊया. जर तुम्हाला वास्तुदोषामुळे तुमच्या जीवनात समस्या येत आहेत असे वाटत असेल तर काही उपाय करून पहा. जसे की तुम्ही पाण्यात मीठ मिसळा आणि आठवड्यातून एकदा किंवा दोनदा संपूर्ण घर पुसून टाका. यामुळे वास्तुदोषाचे वाईट परिणाम कमी होतात. मित्रो, जर तुम्ही तुमच्या घराचा उंबरठा थोडा उंच केला तर यामुळे वास्तुदोषही दूर होऊ शकतात. घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाची मूर्ती ठेवल्यानेही वास्तुदोषांपासून मुक्ती मिळू शकते.
मित्रो, मुख्य दरवाजासमोर निसर्गाचे सौंदर्य दर्शविणारा एखादा फोटो लावावा, जेणेकरून घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तो फोटो आधी दिसेल. असे केल्याने वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो. यासोबतच घरात मोराची पिसे आणि तुळशीचे रोप लावून वास्तुदोष कमी करू शकता. तर मित्र, ही होती तुमच्या घरात वास्तुदोष आहे हे कसे ओळखाल आणि तो दूर कसे कराल याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.